सो हॅलो एव्हरीवन, विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या डबल अकॅडमी मध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. सो आज तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ही जी मंथन राज्यस्तरीय परीक्षा आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. सो व्हिडिओ नक्की एंड पर्यंत बघत राहा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर अशाच रोजच्या अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता ही जी राज्यस्तरीय परीक्षा आहे महाराष्ट्र शासन प्राप्त परीक्षा आहे ही, आणि याच्यामध्ये तुम्हाला काय काय बेनिफिट होणार आहे. तर पहिली तर बात तुम्हाला ह्याची एक्झाम बघा, तुम्ही स्कॉलरशिप, त्यानंतर नवोदय, त्यानंतर एन एम एम एस या एक्झाम साठी ह्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यानंतर बघा आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्याआधी पाहणार आहोत एक्झाम पॅटर्न कसं असणार आहे. खूप जणांना प्रश्न पडलेला असतो की मॅडम ह्याच्यामध्ये एक्झाम पॅटर्न कशा प्रकारे असणार, तर सगळ्यात आधी आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या माहिती पाहणार आहोत, त्याआधी व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर इथे दिलेला आहे बघा एक्झाम पॅटर्न, परीक्षा पद्धत, मल्टिपल चॉईस. बघा तुम्हाला एक्झाम पॅटर्न जो पेपर येणार आहे त्याच्यामध्ये मल्टिपल चॉईस असणार आहे. म्हणजेच काय, तर एका प्रश्नावर तुम्हाला चार ऑप्शन दिले जातील आणि त्या चार ऑप्शन मधलं तुम्हाला एक ऑप्शन काय करायचंय, टिक मार्क करायचंय एक ऑप्शनला आणि तो आपला करेक्ट असणार. म्हणजे मल्टिपल ऑप्शन देतील त्याच्यामधलं एक क्वेश्चन तुम्हाला काय करायचंय, करेक्ट निवडायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर मेन म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्क्स नसणार आहेत. खूप जण विद्यार्थी मला बोलले होते की ह्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्क्स आहेत की नाही, तर त्यांना प्रश्न पडला असेल तर लक्षात घ्या की ह्या एक्झाम मध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्क्स नसणार आहेत. ही मोठी एक चांगली गोष्ट झाली. त्यानंतर बघा जो पेपर पॅटर्न जसं की इथे दिलेला आहे, पहिली ते दुसरी मराठी व सेमी इंग्रजी. बघा जे मराठी सेमी इंग्रजी दोन्हीसाठी ही एक्झाम असणार आहे. तर बघा फक्त पहिलं पेपर, तर बघा जो पहिला पेपर असणार आहे विभाग वन च, त्याच्यामध्ये मराठी म्हणजे भाषा मराठी किती मार्क्सला असणार आहे, तीस गुणांसाठी असणार आहे. तीस गुणांसाठी तुम्हाला पंधरा क्वेश्चन दिले जातील, एक क्वेश्चन दोन मार्काला असेल. त्यानंतर विभाग टू मध्ये गणिताचं गणिताचा पेपर किती पन्नास मार्क्सला असणार आहे, तुम्हाला पंचवीस प्रश्न दिले जातील, याच्यामध्ये सुद्धा एक क्वेश्चन दोन मार्काचा आहे. त्यानंतर विभाग थ्री मध्ये विभाग थ्री मध्ये वीस गुणांचा पेपर असणार आहे इंग्रजीचा, त्याच्यामध्ये दहा प्रश्न असतील. ठीक आहे. त्यानंतर विभाग चार मध्ये बुद्धिमत्ता चाचणी पन्नास गुणांचा असणार आहे, एक क्वेश्चन दोन मार्काला म्हणजे तुम्हाला पंचवीस क्वेश्चन दिले जाणार. त्यानंतर बघा आता ह्या एक्झाम मध्ये जर तुम्हाला झालं तर ह्याच्यामध्ये तिसरी ते आठवी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. आता ह्याच्यामध्ये काय बरं, तर बघा पेपर वन आणि पेपर टू सगळ्या माहिती तुम्हाला दिलेली आहे पूर्णपणे.
तर पेपर वन मध्ये विभाग वन भाषा मराठी हे दोन्हीही दीडशे दीडशे मार्काला येणार आहे. ठीक आहे, बघा कोणतं तर तिसरी व आठवीची एक्झाम स्कॉलरशिपची हे दोन्ही तुम्हाला किती दीडशे दीडशे मार्क्सला असणार आहे. त्याच्यामध्ये बघूयात प्रथम भाषा आणि द्वितीय भाषा. तर प्रथम भाषा जी आहे मराठी तर ती किती मार्क्सला असणार आहे, पन्नास मार्क्स गुण असणार आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस क्वेश्चन देणार. आणि गणिताचा असणार आहे हंड्रेड मार्क्सला. प्रथम जो भाषा त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी आणि गणित हे दोन काय असतात सब्जेक्ट असतात. तर गणिताचं तुम्हाला शंभर मार्क्सचं असतं, त्याच्यामध्ये पन्नास क्वेश्चन असतात, म्हणजे एक क्वेश्चन तुम्हाला दोन मार्काला असतं. त्यानंतर पेपर टू जर बघितलं त्याच्यामध्ये द्वितीय म्हणजेच काय इंग्रजी असणार आहे. इंग्रजीमध्ये पन्नास क्वेश्चन असणार, पन्नास गुणांचा तुमचा पेपर असणार आहे आणि काय तर त्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत. आणि बुद्धिमत्ता चाचणी, आता बुद्धिमत्ता आणि गणित या दोन्ही पेपर तुमचे शंभर मार्क्सचे असणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास क्वेश्चन असतील. ठीक आहे, म्हणजे हे दोन्ही दीडशे दीडशे मार्क्सचे असणार आहेत. त्यानंतर ओनली फर्स्ट पेपर बघा, तर पार्ट वन मध्ये इंग्लिश बघा पन्नास मार्क्सचं, त्याच्यामध्ये पंचवीस क्वेश्चन असणार आहेत. मॅथमॅटिक्स गणितामध्ये सुद्धा पन्नास मार्क्सचा असणार आहे आणि पंचवीस क्वेश्चन असणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर पार्ट थ्री मध्ये काय बुद्धिमत्ता इंटेलिजंट टेस्ट, तर ह्याच्यामध्ये पंचवीस क्वेश्चन किती मार्कला असणार आहेत, पन्नास मार्क्सला असणार आहेत. बघा एवढी संपूर्ण माहिती तुम्हाला कोणी सांगणार नाही, पण तुमच्या मनात प्रश्न शंका पडू नये म्हणून यासाठी खास तुमच्यासाठी अपडेट आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच रोज व्हिडिओ पाहण्यासाठी. त्यानंतर बघा थर्ड आणि फोर्थ स्टँडर्ड, आता तिसरी आणि चौथीसाठी बघा इंग्लिश मीडियम, जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांसाठी आपण बघूयात पेपर वन मध्ये बघा पेपर पॅटर्न जो असणार आहे तो त्यांचा इंग्लिश लँग्वेज मध्ये असणार आहे. पंचवीस क्वेश्चन आणि पन्नास मार्क. जे मराठी मीडियम आहेत त्यांना मराठी मीडियम मधलेच क्वेश्चन येणार, म्हणजे मराठी लँग्वेज मधलेच क्वेश्चन विचारले जाणार आणि जे इंग्लिश मीडियम मध्ये आहेत त्यांना इंग्लिश लँग्वेज मध्ये क्वेश्चन विचारले जाणार, जे की त्यांना समजण्यात योग्य पडेल. त्यानंतर गणित जो मॅथमॅटिक्स शंभर मार्क्स आणि पन्नास क्वेश्चन आणि पेपर टू मध्ये सेम सेम पेपर पॅटर्न आहे, फक्त इंग्लिश मीडियमला इंग्लिश लँग्वेज आणि मराठी मीडियमला मराठी लँग्वेज. बघा इंग्लिश लँग्वेज किती पन्नास मार्क्स क्वेश्चन, पंचवीस क्वेश्चन. त्यानंतर इंटेलिजंट टेस्ट शंभर क्वेश्चन, शंभर मार्क्सचा पेपर आणि पन्नास क्वेश्चन. ठीक आहे, बघा त्यानंतर फिफ्थ आणि एट स्टँडर्ड इंग्लिश मीडियम, जेव्हा पाचवी आणि आठवीची जी इंग्लिश मीडियमची एक्झाम त्यांची असणार आहे पेपर वन मध्ये काय तर इंग्लिश लँग्वेज मध्ये असणार आहे हे दोन्ही पण. तर बघा इंग्लिश लँग्वेज मध्ये पन्नास मार्क्स असणार आहेत, पंचवीस क्वेश्चन, हर एक जो क्वेश्चन असणार आहे तो दोन मार्काला असणार आहे. आणि पेपर टू मध्ये सेम असंच काय तर मराठी पन्नास मार्क्स आणि पंचवीस क्वेश्चन, इंटेलिजंट टेस्ट शंभर मार्क्स आणि पंचवीस पन्नास क्वेश्चन.
ठीक आहे. त्यानंतर आपण मेन गोष्ट पाहणार आहोत ती म्हणजे काय, तर बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय फायदा होणार आहे. तर बघा तुमच्या स्किल वाढणार आहे. स्किल्स कोणकोणत्या, तर तुमचं टाइम मॅनेजमेंट. तुम्ही जर आत्तापासून, हीच तुमची काय पहिली पायरी आहे, एकदम छोटी पायरी, ती तुम्हाला चढून चढून मोठ्या पायरी चढायच्या आहेत. तर बघा ही तुम्हाला काय, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर आत्तापासून तुम्ही एक्झामची तयारी करणार, जसे की M P S C, U P S C, N M M S, त्यानंतर नवोदय, हे एक्झामची तुम्ही जर आत्तापासून प्रॅक्टिस करणार तर तुम्हाला पुढे जाऊन ह्याचा खूप फायदा होणार आहे. त्याबद्दल जर तुमच्या स्किलची बात होत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करायला तुम्ही शिकणार, डिसिजन मेकरशिप, त्यानंतर काय तर ऑब्झर्वेशन, त्यानंतर काय लॉजिकल थिंकिंग, तुम्ही लॉजिकल थिंकिंग करायला जास्त प्रकारे शिकणार. म्हणजे अशा गोष्टी तुमच्यामध्ये काय तर वाढल्या जाणार, तुम्हाला ह्याच्यामध्ये काय जास्त करून फायदा होणार, तुमच्या स्किल जास्त करून वाढणार. ठीक आहे. आणि झाली गोष्ट दुसरी म्हणजे तुमच्या ज्या शालेय एक्झाम आहेत आणि ज्या पहिली ते आठवी पर्यंत स्कॉलरशिप एक्झाम आहेत, सो या दोन्हींचा जो सिलेबस असणार आहे, जो अभ्यास असणार आहे तो सारखाच असणार आहे, तो सारखंच असणार आहे. तुम्हाला वेगळं ह्या व्यतिरिक्त काही करायचं नाही. या दोन्ही एक्झाम साठी तुम्हाला सेम असणार आहे सिलेबस, सेम अभ्यास असणार आहे. कोणतंही बुक तुम्हाला वेगळं घ्यायचं नाहीये, जे आहे तेच तुम्हाला दोन्हीसाठी काय करायचंय, फॉलो करायचंय. ठीक आहे. त्यानंतर ह्याच्यानंतर काय झालं तर गोष्ट आपली ही वाली. ठीक आहे. संपूर्ण महाराष्ट्रात परीक्षा केंद्रे, परीक्षेनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत उत्तर सूची उपलब्ध. हा, आणि तुम्हाला जे तुमचा एक्झाम जो तुमचा निकाल डिक्लेअर होण्याआधी तुम्हाला पहिली गोष्ट इंडिव्हिज्युअल तुम्हाला स्वतःचा निकाल पाहायला मिळणार. त्याआधी तुम्हाला ती वेबसाईट आहे तिथे तुमचं सगळं काय I D टाकायचं, I D number, mobile number या सगळ्या गोष्टी टाकून तुम्हाला काय तर तुमचं जो इंडिव्हिज्युअल रिझल्ट आहे तो काय बघायला मिळणार. ठीक आहे. त्यानंतर या गोष्टी झाल्या. त्यानंतर झाली गोष्ट ही राज्यस्तरीय बक्षीस केंद्र, जे जे पण पास झाले असतील, मेरिटमध्ये जर पास झाले असतील तर त्यांना राज्यस्तरीय बक्षीस आहे, त्यांना ट्रॉफी मिळाली जाणार, ट्रॉफी मिळणार. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार. काय काय ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि तुम्हाला कॅश सुद्धा मिळणार. काय तर तुम्हाला कॅश सुद्धा मिळणार ह्याच्यामध्ये. ठीक आहे. या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजे कॅश प्राइज झालं, ट्रॉफी झाली, त्यानंतर प्रमाणपत्र. जे लोक मेरिटमध्ये येणार तर तर तुम्हाला नक्की मेरिटमध्ये यायचं असेल तर आपली क्लास सुद्धा आहे, आपली ऑनलाईन बॅच सुद्धा आहे, ही नक्की जॉईन करा. स्कॉलरशिप एक्झाम, त्यानंतर नवोदय एक्झाम, या सगळ्या एक्झामसाठी आपण इथे क्लास म्हणजे तुमची ऑनलाईन बॅच असणार आहे. सो तुम्हाला बॅच मध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल, आता स्कॉलरशिपची एक्झाम तर पुढच्या वर्षी असणार आहे, तर आत्तापासूनच त्याची तुम्हाला काय करायचं, प्रिपरेशन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला बॅच घ्यायची आहे. आपल्या बॅच मध्ये सगळ्या गोष्टी कव्हर केल्या जाणार आणि खूप लोकांनी आपल्या बॅच मध्ये खूप विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं होतं आणि त्यांनी काय तर सिलेक्ट झाले होते ते.
ठीक आहे. सो त्याच प्रकारे तुम्हालाही सिलेक्ट जर व्हायचं असेल, जर मेरिटमध्ये यायचं असेल, पुढे जाऊन यशस्वी व्हायचं असेल तर नक्की आपली बॅच घ्या. आणि तुम्हाला या बॅच मध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो काय तर दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस या आधीच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याचं विश्लेषण केलं जाणार. त्यानंतर सर्व टॉपिकचा समावेश, test series, E book, notes मोफत, तुम्हाला नोट्स सुद्धा मोफत मिळणार. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड सुविधा मिळणार. तुमचे लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. सो तुमचा अशा प्रकारे तुमचा अभ्यास होणार आहे. सो जोपर्यंत तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याच गोष्टी समजणार नाही. म्हणून जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, ऍडमिशन वगैरे घ्यायची असेल ना, तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करून सांगायचे ज्यांनाही अधिक माहिती हवी असेल तर. सो आपण इथेच थांबूयात. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much. सगळ्यांना धन्यवाद.